बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी गया इथून बिहारसाठी 13,000 कोटी रुपयांच्या योजना सुरू केल्या. मगध विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये 34 मिनिटांच्या भाषणात त्यांनी काँग्रेस आणि राजदवर निशाणा साधला. त्यांनी सरकारच्या कामगिरीची यादी दिली. ते दहशतवाद आणि घुसखोरीबद्दलही बोलले. पंतप्रधान म्हणाले, पूर्वी लोक तुरुंगात बसून फायलींवर सही करायचे. आम्ही असं विधेयक आणलंय ज्यामध्ये पंतप्रधानांचाही समावेश आहे. त्यांना अटक होताच पदही सोडावं लागेल. आम्ही घुसखोरांना देशातून हकलून लावू. आम्ही त्यांना तुमचे हक्क लुटू देणार नाही. काँग्रेस राजद घुसखोरांच्या पाठीशी उभे आहेत. ते म्हणाले, बिहारच्या भूमीतून घेतलेला कोणताही संकल्प व्यर्थ जात नाही. पहलगाम हल्ल्यानंतर मी बिहारमधून वचन दिलं होतं की मी दहशतवाद्यांचा नाश करेन. तो संकल्प पूर्ण झालाय. हा संकल्प कसा पूर्ण झाला हे जगानं पाहिलं. पाकिस्तान तिथून क्षेपणास्त्र डागत होता, परंतु आम्ही भारतीय भूमीवर कोणतंही नुकसान होऊ दिलं नाही. दहशतवादी कितीही खोलवर लपले तरी भारताचं क्षेपणास्त्र त्यांना गाडतील. बिहारचा जलद विकास ही एनडीए सरकारची प्राथमिकता आहे, म्हणूनच बिहारचा सर्वत्र विकास होतोय. पंतप्रधान म्हणाले, पूर्वी संध्याकाळी बिहारमध्ये कुठेही जाणं कठीण होतं. कंदील राजवटीत गयाजीसारखी शहरं अंधारात बुडालेली असायची. शिक्षण नव्हतं की रोजगार नव्हता. बिहारच्या किती पिढ्यांना या लोकांनी स्थलांतर करण्यास भाग पाडलं. राजद आणि त्यांचे मित्र पक्ष बिहारींना फक्त त्यांची मतपेढी मानतात. त्यांना त्यांच्या सुख दुःख आणि आदराची पर्वा नाही. एका काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी व्यासपीठावरून म्हटलं होतं की ते बिहारमधील लोकांना आत येऊ देणार नाहीत. बिहारमधील लोकांबद्दल इतका द्वेष सहन करण्यासारखा नाही. पंतप्रधानांनी बेगुसराय इथं बांधलेल्या आशियातील दुसऱ्या सर्वात रुंद 6 लेनच्या औंटा सिमारिया पुलाचं व्हर्च्युअल उद्घाटन केलं. या दरम्यान त्यांनी बक्सर थर्मल पॉवर प्लांटसह अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटनही केलं. तत्पूर्वी नितीश कुमार म्हणाले, आम्ही तुमच्यासाठी काम केलं आहे हे विसरू नका.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये हाके यांनी ओबीसीच्या नेतृत्वावरून माळी आणि धनगर समाजात वाद असल्याचे वादग्रस्त विधान केल्याचे समोर आले आहे. या व्हिडिओची पुष्टी दिव्य मराठी करत नाही. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये लक्ष्मण हाके म्हणतात, ओबीसीचे नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे आल्याने माळी समाजाच्या पोटात दुखत आहे. यासोबतच छगन भुजबळ यांची दोन्ही मुलं काही कामाची नाहीत आणि त्यांनी कुठल्याही कार्यकर्त्याला पुढे येऊ दिलं नाही, असेही विधान त्यांनी केले असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओवर लक्ष्मण हाके यांनी स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी दिव्य मराठी डिजिटलशी बोलताना सांगितले की मी असे कोणतेही विधान केलेले नाही. माझा व्हिडिओ वापरून कुणीतरी हा ऑडिओ जोडला आहे. हा व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे. ओबीसी समाजात फूट पाडण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ जाणीवपूर्वक व्हायरल करण्यात आला आहे. ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्रात ओबीसी संघर्ष यात्रा काढणार असल्याची घोषणा केली आहे. या अनुषंगाने ते मराठवाड्यात बैठका घेत आहेत. बीडमध्ये बोलताना त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावरही भाष्य केले. आमचे आंदोलन जरांगेच्या आंदोलनाला काउंटर म्हणून नाही. मुंबईत जाऊन ट्रॅफिक जाम करण्याऐवजी प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन केले जाईल. आमचे आंदोलन संविधानाला धरून असेल आणि व्यवस्थेला आव्हान देणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले.
हाके यांनी जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप करताना म्हटले की जरांगेचा मराठा आरक्षण मागण्याचा डाव ओबीसी आरक्षण संपवण्याचा आहे. त्याला आरक्षणाचे काही पडले नसून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते मुंबईला निघाले आहेत.
शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयानं भटक्या कुत्र्यांच्या मुद्द्यावर आपला निकाल दिला. सर्वोच्च न्यायालयानं 11 ऑगस्टच्या आदेशाला स्थगिती दिली, ज्यामध्ये म्हटलं होतं की पकडलेल्या भटक्या कुत्र्यांना सोडू नये. न्यायालयानं म्हटलंय की पकडलेल्या कुत्र्यांना नसबंदी आणि लसीकरणानंतरच सोडलं पाहिजे. रेबीजची लागण झालेल्या किंवा ज्यांचं वर्तन आक्रमक आहे अशा कुत्र्यांचा अपवाद वगळता यापूर्वी 14 ऑगस्ट रोजी न्यायमूर्ती विक्रम नाथ, न्यायमूर्ती संदीप मेहता आणि न्यायमूर्ती NV Anjaria यांच्या विशेष खंडपीठानं सर्व पक्षांचे युक्तिवाद ऐकल्यानंतर निर्णय राखून ठेवला होता. 11 ऑगस्ट रोजी कुत्र्यांच्या चाव्याद्वारे आणि रेबीजच्या घटनांमध्ये वाढ झाल्यामुळं सर्वोच्च न्यायालयाच्या 2 न्यायाधीशांच्या खंडपीठानं दिल्ली NCR मधील निवासी भागातून सर्व भटक्या कुत्र्यांना काढून टाकण्याचे आणि 8 आठवड्यांच्या आत त्यांना आश्रयगृहात पाठवण्याचे आदेश दिले होते. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश 3 मुद्दे न्यायालयानं म्हटले की महानगरपालिकेला आदेशातील कलम 12, 12.1 आणि 12.2चं पालन करावं लागेल. कुत्र्यांना जंतनाशक, लसीकरण इत्यादी केल्यानंतर त्याच परिसरात पकडून सोडलं पाहिजे, परंतु आक्रमक किंवा रेबीची लागण झालेल्या कुत्र्यांना परत सोडलं जाणार नाही. सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालण्यास मनाई असेल असं न्यायमूर्ती नाथ म्हणाले. यासाठी स्वतंत्र समर्पित फीडिंग झोन तयार केलं पाहिजे. ते म्हणाले की चुकीच्या आहारामुळे अनेक घटना घडल्या आहेत. न्यायालयानं आपल्या पूर्वीच्या आदेशात सुधारणा केली की कोणतीही व्यक्ती किंवा संस्था या सेवांमध्ये अडथळा आणू नये. तसंच श्वानप्रेमी आणि स्वयंसेवी संस्थांना न्यायालयाच्या रजिस्ट्रीमध्ये अनुक्रमे 25,000 रुपये आणि 2 लाख रुपये जमा करावे लागतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार एका विशिष्ट वर्गावर मेहरबान असल्याकडे अंगुली निर्देश केला आहे. या प्रकरणी त्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाकडे बोट दाखवत धनगर, वडार आदी विविध मागा समाजाच्या उन्नतीसाठी नेमलेल्या महामंडळातील नियुक्त्यांचा मुद्दा उपस्थित केला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले होते. आता या महामंडळासाठी सरकारने जवळपास अर्धा डझन अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. पण त्याचवेळी सरकारने इतर समाजाच्या महामंडळाकडे साफ दुर्लक्ष केले आहे. रोहित पवार यांनी हाच धागा पकडत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. रोहित पवार शुक्रवारी आपल्या एका ट्विटमध्ये म्हणाले की वेगवेगळ्या जातीला खुश करून केवळ मतांची झोळी भरण्यासाठी महायुती सरकारने निवडणुकीच्या तोंडावर अनेक महामंडळाची घोषणा केली, पण नंतर त्यांना ना निधी दिला ना अधिकार मिळाले. त्यापैकी ब्राह्मण समाजासाठी स्थापन केलेल्या परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी सरकारने अर्धा डझन अधिकारी नेमले, ही चांगली गोष्ट आहे. अशाच प्रकारे जैन, तेली, हिंदू खाटीक, नाभिक, लिंगायत, गुरव, वडार, लोणारी, रामोशी, धनगर आदी इतर समाजाच्या उन्नतीसाठी नेमलेल्या आर्थिक विकास महामंडळावरही पदाधिकारी आणि चांगले कार्यक्षम अधिकारी नेमावेत आणि त्यांना पुरेसा निधी देऊन महामंडळाच्या कामाला गती द्यावी ही विनंती, असे ते म्हणाले.
सरकारने परशुराम महामंडळावर नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, वित्त विभागाच्या प्रधान सचिव सौरभ विजय, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा वर्मा, उद्योग विभागाचे सचिव अन्बलगन पी, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी व इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सचिव अप्पासो धुळाज यांची नियुक्ती केली आहे. रोहित पवार यांनी बहुजन कल्याण विभागात मोठ्या प्रतीक्षेनंतर मागास बहुजन कल्याण अधिकारी म्हणून नियुक्त्या केल्याबद्दल सरकारचे आभारही मानले. अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर निवड झालेल्या उमेदवारांना मागास बहुजन कल्याण अधिकारी म्हणून नियुक्त्या दिल्याबद्दल सरकारचे आभार. वेगवेगळ्या पदावर उमेदवारांची निवड होते, पण त्यांना वेळेत नियुक्त्या दिल्या जात नाहीत आणि कमी अधिक प्रमाणात सर्वच पदांच्या बाबतीत सातत्याने असं घडतंय, ते यापुढे घडू नये ही अपेक्षा, असे त्यांनी म्हटले होते.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता असल्याचा खळबळजनक दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यामुळे CP Radhakrishnan यांना मतदान करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना फोन केला होता. याबाबत प्रश्न विचारला असता संजय राऊत यांनी भाजपवर टीका केली आहे. या निवडणुकीत क्रॉस वोटिंग होण्याची भीती असल्यामुळेच मतं मागण्यासाठी फडणवीस फोन करत असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला. उपराष्ट्रपती पदाबाबत इंडिया आघाडीच्या बैठकीतच मी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली होती. फडणवीस यांचा फोन आला असला तरी आम्ही ती केवळ त्यांची औपचारिकता असल्याचं मानतो, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. मात्र दोन्ही उमेदवार दक्षिणेकडील असल्यामुळं भाजपला क्रॉस वोटिंगची भीती आहे, त्यामुळं मतं मागण्यासाठी केंद्रीय नेत्यांशी राजनाथ सिंह आणि राज्यात देवेंद्र फडणवीस फोन करत असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. मुंबईवर आदळणारे लोंढे, मुंबईवर होणारे परप्रांतीयांकडून आक्रमण आणि मुंबईत सुरू असलेली एका समाजाची कबूतरबाजी हे विषय मुंबईसारख्या शहराच्या आरोग्याशी, समाजजीवनाशी संबंधित आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांनी हे विषय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडलेत, याचा आम्ही स्वागतच करतो. ज्या विषयांवर राज ठाकरे यांनी फडणवीस यांची भेट घेतली अशा विषयांवर त्यांची वारंवार भेट व्हायला हवी. आमची आणि मुख्यमंत्र्यांची देखील याविषयी भेट व्हायला हवी, असं देखील राऊत यांनी म्हटलंय.
राज्य सरकारच्या वतीने वेगवेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलू नये, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यातील शेतकरी बाबासाहेब सरोदे या शेतकऱ्याने कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार बोलत होते. अजित पवार म्हणाले की 20,000 कोटींचा भार वीज बिल माफ करून बळीराजाला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेतला आहे, तर 45,000 कोटींचा भार लाडक्या बहिणींच्या निमित्ताने उचललेला आहे.
शेतकऱ्यांच्या घरातीलच आमच्या बहिणींना देखील या माध्यमातून मदत होत आहे. वेगवेगळ्या पद्धतीने बळीराजाला मदत करण्याचे काम शासनाच्या वतीने केले जात आहे. मात्र आत्महत्या करेपर्यंत असे टोकाचे पाऊल कुठल्याही शेतकऱ्याने किंवा बळीराजाने उचलू नये असे आवाहन अजित पवार यांनी केले. योग्य वेळेला कर्जमाफी करू असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील याआधी सांगितलेले आहे. अजित पवार यांनी देखील कर्जमाफी करण्याचा निर्णय घेणार असल्याचे सांगितले आहे. हळूहळू सरकारच्या वतीने त्याची तयारी केली जात असल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील म्हटले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्याचे राज्य सरकारसमोर मोठे आव्हान आहे.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात राजकीय हस्तक्षेपामुळे न्याय झाला नाही अशी खंत माजी IPS अधिकारी मीरा बोरवणकर यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या 12व्या स्मृतिदिनानिमित्त पुण्यात राष्ट्रसेवा दलाचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलताना मीरा बोरवणकर यांनी ही खंत व्यक्त केली. त्या म्हणाल्या, मालेगाव बॉम्ब खटला, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणासह मुंबई रेल्वे बॉम्बस्फोटातील बळींना अद्याप न्याय मिळाला नाही. या सर्व प्रकरणात गुन्हेगार आणि कट रचणाऱ्यांची निर्दोष सुटका झाली आहे. राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे या मोठ्या गुन्ह्यात मृत्युमुखी पडलेल्यांना आपल्याला न्याय देता आला नाही. गौरी लंकेश, गोविंद पानसरे आणि प्राध्यापक MM कलबुर्गी हत्या प्रकरणात अजून खटला सुरूही झाला नाही. ही परिस्थिती अत्यंत भयानक आणि धक्कादायक आहे. मीरा बोरवणकर यांनी यावेळी आपल्याला धमकीचा एक ईमेल मिळाल्याचंही सांगितलं. मला अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, त्यामुळे मी कोणत्या विषयावर बोलावं याचा मी विचार करत होते. तोच माझा एक लेख प्रकाशित झाला, त्यावर मला 20 ईमेल आणि 8 ते 10 WhatsApp message मिळाले. त्यात काही जणांनी माझ्या धाडसाचं कौतुक केलं, पण एक धमकीचा ईमेलही मला मिळाला. तुम्ही या कार्यक्रमाला का जाता असा प्रश्न मला या ईमेलद्वारे करण्यात आला होता. आज जवळपास सर्वच विभागात राजकीय हस्तक्षेप वाढलाय. हा हस्तक्षेप लोकहित आणि विकासासाठी असेल तर त्याचं कौतुकच, पण न्याय रोखण्यासाठी असेल तर त्याला कडक विरोध झाला पाहिजे. पोलिसांवर राजकीय दबाव येतो, त्यामुळे ते सत्य शोधण्याचा मार्ग सोडतात. परिणामी अशा केसेस वर्षानुवर्ष चालत राहतात आणि यामुळे न्याय मिळत नाही, असंही बोरवणकर यावेळी आपला संतप्त सूर आळवत म्हणाल्या.
गणेश उत्सवाला राज्य सरकारच्या वतीने राज्योत्सव म्हणून मान्यता देण्यात आली आहे. या उत्साहात बाजारात पैशाची कमतरता राहू नये त्यासाठी राज्य सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांना गणेशोत्सवापूर्वीच पगार देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र त्याचबरोबर याचा लाभ ST महामंडळाला मिळावा आणि त्यांचे पगार गणेशोत्सवापूर्वीच व्हावे यासाठी आजच पगाराच्या फायली अर्थमंत्र्यांकडे सादर करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना दिले आहेत. त्यामुळे राज्यातील ST महामंडळातील कर्मचाऱ्यांसाठी यावर्षी बाप्पा चांगलाच पावणार असल्याचे बोलले जात आहे. दरवेळी उशिरा पगार मिळणाऱ्या राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांना मात्र गणेशोत्सवाच्या पूर्वीच वेतन मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाखो ST महामंडळातील कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबाबत लवकरात लवकर पावले उचलण्याचे निर्देश मंत्री प्रताप सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत.
याबाबत अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अर्थ मंत्रालयाच्या वतीने सोमवारपर्यंत कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या फायली मंजूर झाल्या तर एसटी कर्मचाऱ्यांना सोमवार किंवा मंगळवारी पगार मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कायमच उशिरा पगार होत असल्याची खंत व्यक्त करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना यावेळी वेळेच्या आधीच आणि सणासुदीच्या काळामध्ये हातात पैसा येणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा पगाराबाबत कायमच नाराजी व्यक्त केली जाते. एसटी कर्मचाऱ्यांना नियमित पगार मिळत नाही. अनेकदा तर महिन्याच्या शेवटी किंवा एका महिन्याचा पगार दुसऱ्या महिन्यात मिळत असल्याने कर्मचाऱ्यांनी नेहमीच नाराजी व्यक्त केली आहे. सणासुदीच्या काळात देखील या कर्मचाऱ्यांच्या हातात वेळेवर पैसा दिला जात नाही. त्यामुळे महामंडळातील कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळावा यासाठी सातत्याने आंदोलने करण्यात आली आहेत. मात्र आता या गणेशोत्सवात एसटी कर्मचाऱ्यांना उत्सवाच्या आधीच पगार मिळण्याची शक्यता वर्तवली जात असल्याने या कर्मचाऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी मानली जात आहे.